हॅलो गाईज, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो माझ्या छोट्या भावाची गाडी पा पाहायला. माझ्या छोट्या भावाने गाडी घेतली आहे Breeza ऑटोमॅटिक, ती पाहायला चाललो आणि त्याला कॉंग्रॅच्युलेशन पण आम्हाला करायचं आहे आणि थोडीफार शॉपिंग पण आहे आमची पनवेलमध्ये, ती पण करायची आहे. तर आपण पुढे पाहालच. तर चला मग निघूया. निघायचं ना?
हा चला मग निघूया.
चला. दादाची new car, congratulation.
Thank you.
माझ्या तरफने मग कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
पप्पा ड्रायव्हिंग करतात.
मस्त आहे ना गाडी?
वरूनच
सर्व तुला कसं वाटतंय मामाच्या गाडीत पण बसलो
पळते बरोबर एकशे वीसच्या स्पीड
बरं वाटतंय.
नवीन?
एकशे, कारण इथे लोक फिरायला येतात वरती ब्रिजवर. संध्याकाळी येणार लय भारी, असं वाटतं बॉम्बेला मरीन ड्राईव्हला आलोय.
हो, मेरे पब्लिक
हा हा मंदिर एक भारी बांधला आणि याच्या आतमध्ये एक मंदिर आहे सुवर्णा भाऊ, कधी बघायला या तुम्ही मध्ये.
देवळातलं आहे.
कर्जाडाचा कर्ज कालुंद्र्याचा.
हा करत हा तोच कुठला तरी आतमध्ये लय भारी मंदिर आहे.
हा
हा ना.
आता हा चिंचपाड्याचा आहे, काल भैरव आहे. आणि एक आतमध्ये इथेच थोडा आत आहे, मस्त तो पण बांधला म्हटला, तिथे थांबायला चान्सच आहे.
हा,
गाडी येत आहे इथं मागून.
सध्या बोर्डाची तुम्ही
आता आपल्या खालच्या रोडला घ्या, चला
हम्म
खालच्या रोड.
यांचे फोटोग्राफी चालले. कसं वाटतंय तुला दादाने आमचं न्यू कार घेतली मामाने?
बरं वाटतंय आणि चांगलं.
अजून
या. आमच्या दोघांचा फोटो काढ.
बाय.
बरं,
तुमच्या का
तुमच्या गाडा मला पाठवा मग तुमच्या राहू दे.
तुमच्यानंच काढा ना.
प्लेट बरोबर.
अरा बाबडा जरा इकडं बस.
बबडीचा घ्या माझ्या.
बाबडे राग.
चालू आहे.
ओंकार मस्त फोटो काढतो.
चला दादाला कॉंग्रॅच्युलेशन करा.
कॉंग्रॅच्युलेशन.
बाबडे
बघा या उघडा फोन.
बाबडे कर
चार लाख चांगली प्राइस आहे.
किती चार भेटले का?
चार लाख झाला. Thank you, thank you, thank you.
congratulation. चला
चला चला. पाहिजे.
चल बाबडी, जायचंय आपल्याला.
पण टेन्शन नाही मारती का?
निघतो मी, बाय. तुम्ही चला.
तुम्ही कधी तर असते ना आता.
चला आज निघतो.
बाय मामा.
चल
किलेस किलेस.
बाय
मामाला बाय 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 दादा.
ओके.
बाय.
चला आम्ही चाललो.
उधार.
चला पण बघूया आपल्याला काय काय. मला मस्करा आणि लायनर पाठव.
लिक्विडवाला हवे लायनर? हा, तेच लिक्विडवाला ना.
हां.
बघा, एक हा लायनर आहे, वॉटरप्रूफ आहे, लॉंग लास्टिंग आहे.
कोणतं?
हा शाईनवाला आहे, शील्सचा आहे. आणि एक हा आहे, हा मॅट फिनिश आहे.
मॅक जॉबचं.
मॅरेज ऑप्शन नाही आहे.
मॅक
મેં કીધું રાજુને કાંઈક જો પ્રાઇસ જોતા હતા, તો મેં કાંઈ ભાવ ભાવ કીધું ખાલી.
क्वांटिटी आहे का तुमची?
हा, क्वांटिटी भरपूर आहे म्हणूनच फोर हंड्रेड प्राईस आहे.
હા, એ તો હા હા
हो का? मग हा दे.
कुठलं घेतलंस?
मस्करा पण यातलाच दे मग.
ઠીક છે, હા.
मस्करा हे बघा, आता नवीन आला डुअलवाला. हे बघा, लोअर लॅशसाठी
हा मस्त वाटतोय ह्यो.
હા,
बघ.
आणि हा अप्पर लॅशसाठी. सेम फेरारुसी सारखा आहे.
હા
तो तुम्हाला एट फोर्टीपर्यंत येईल.
हा खाली, हा वरती.
हां,
હા.
वॉटर म्हणजे
वॉटरप्रूफ आहे, लॉंग लास्टिंग आहे, वॉटरप्रूफ आहे.
હા, એ વાંધો નહીં, તો હું એને મેં
शिलचाच आहे ना?
हो, शील्सचा आहे.
રોકડામાં લીધા પચીસ મસાલા તો એ
हा कितीला आहे?
Four eighty after discount.
કીધા હતા પણ
याच्यात पण क्वांटिटी जास्त आहे.
હા
हां, क्वांटिटी वाईज जास्त आहे. चारशे ऐंशीपर्यंत येईल तुम्हाला आफ्टर डिस्काउंट.
હા, વાંધો નહીં, હાલશે.
आणि
હા.
दाखव.
आणि कॉम्पॅक्ट दाखव.
कॉम्पॅक्ट तुमच्यासाठी?
हां, माझ्यासाठी.
तुमच्यासाठी कोणता ब्रँड?
पण मला असा चेहरा वाय लावला आणि माझ्या स्किनचा दिला ना तुम्ही, तर माझा चेहरा अजून काला वाटतो. म्हणून थोडा ब्राईट.
तुम्हाला फेअर हवं का?
हां, थोडा जास्त ब्राईट नको, म्हणजे माझ्या स्किनपेक्षा थोडा ब्राईट.
फेअर हवे.
मम्मा, हाय.
मागे वेणी कोणता नेला याला?
सातशे सातशेपर्यंत,
हाय.
हां, शिल.
सातशेपर्यंत.
મસાલા હેલ્પ
आहे. ब्युटी ब्युटी
हां, की के ब्युटी, के ब्युटी बर.
के ब्युटीचा देऊ?
हां.
क्रीममध्ये
રોકડા
मम्मा, एक काम कर ना.
हां, दुसऱ्या ह्याच्यात पण नाही का?
शील्समध्ये देऊ. हा थोडा
स्किन पण जराशी हे झालं ना.
दाखव.
જો સ્પીડમાં
फाउंडेशन प्राइस. शील्समध्ये कुठला हवा आहे मॅम?
फेअर शेड, माझी शेड आता.
तुमच्यासाठी
थोडे घेऊ नको मम्मी, मेकअप नाही करत.
थाउजंड फोर्टीपर्यंत. एलिगल पण थाउजंडमध्येच आहे, पण हा फाउंडेशन वॉटरप्रूफ आणि फुल कव्हरेज आहे. खूप छान आहे, ग्लोइंग वगैरे पण.
अजून दुसरा नाही चांगला?
फेअर हवे तुम्हाला?
हा.
वरची पण खूप फेअर आहे मग.
बघू कोणता.
फाय हंड्रेड
तरी दाखव ना.
आम्ही ब्रँड नंबर बदल नाही का ब्युटी ब्युटीमध्ये?
आणि मम्मा, लिपस्टिक पण बघता. नको, रास आहेत,
लिपस्टिक आहे, नको.
નવીનભાઈને કહીજે લખાઈ દે, બીજું કઈ જોતો હોય તો કહી દેજે.
रास आहेत. काय कामाचं नाही त्यांचं.
मॅट मॅटच आहे आमच्याकडे.
हा कोणता आहे?
फॉरेवर.
चांगलं वाटतंय.
स्किन नाही ना बरोबर समजून
पंजाबी
हा चांगला वाटतंय ना?
हा, तो प्रॉपर तुमचा स्किन टाईपचा आहे.
हम्म. आणि फाउंडेशन दाखव मला.
तो के ब्युटीचा नाहीतर शिलचा बघून घ्या, छान फाउंडेशन आहे, खूप भारी कव्हरेज आहे.
के हा
हो, सेम हुडासारखंच आहे. तो तुम्हाला तीन हजार पर्यंत येईल, हा तुम्हाला एक हजार चाळीस पर्यंत येईल. दाखवू एकदा?
ऑलरेडी माझ्याकडे आहे, म्हणजे तो संपू दे म्हणून मग तो घ्यायला येतो शिवचा. कारण मी असंच घेत होतो एक्स्ट्रा.
बघून घ्या ना नंतर,
मैत्रीण माझी प्रीती येते ना इथे, त्यांना माहिती आहे कोण.
नंतर घेऊन जा, आता बघून घ्या.
हां हां, बघून दाखवून
फेसवर दाखवू,
ते स्किनला दाखव, फेसला
फेसला बघितल्यावर ते कळणार ना का बरोबर आहे की नाही ते, दाखवू फेसवर.
हम्म. हां हां हां, दाखव.
एकदा बघून घ्या.
फाउंडेशन बघत होते, कोणता घेऊ चांगला बोल ना. शील्सचे आहे तिथे.
किती वेळ जातो?
बोललीस का तू?
जोपर्यंत तुम्ही नाही काढलं.
नाही, काल मी नव्हते,
हो का?
हो,
दिवसभर लग्नाला गेले होते.
लॉंग लास्टिंग
लॉंग लास्टिंग आहे आणि फुल कव्हरेज आहे.
दिवसभर नव्हते पण टिश्यू आहे. ब्रँड तर सांग मला. फॉरेवर आहे, शील्स आहे. हो आहे माझ्याकडे.
सध्या माझ्याकडे आहे, पण सध्या माझ्याकडे यायचं आहे
दुसरा कोणता? फिट मी आहे ना.
सोप त्यांचा तो इकडचा नेलाय मी, तो पण चांगला आहे ना. तो गरमीच्या ह्या होता.
हा तुम्हाला all season all skin type बसणार.
पण कोणत्यामध्ये तू क्लिअर
मी नंतर घेईल, तो संपू दे माझा.
हां चालेल चालेल.
तोच मी किती चार होता, त्याचा दोन नेले.
हा जो आहे ना फुल कव्हरेजवाला,
हायलायटर ब्रश कसं कसं यूज करता तुम्ही?
अच्छा, सोनम पाटिल है क्या?
ब्लशरला,
सोनम पाटिल करके
सोनम पाटील.
है? कौन है? हाँ है।
ब्लशरसाठी बघ ना.
हाँ,
तो हाँ ऐसा था,
नाही, उलटा तो एकदम प्रॉपर स्किन टाईपचा आहे.
वो है लाइट पिंक, ब्राइट पिंक में वो एक ही है, फिर थोड़ा एक ये है, ये वाला लाइट में ये है।
ऐसे नहीं दिखा.
झूम कर ना होईल.
रेड में है क्या?
हम्म, रेड है,
नाही रेड.
मरून नहीं है?
मरून है ना, ये रहा ना मरून,
एकदा बार्सिलोना ट्राय करा, तो पण छान दिसेल.
मरून है ये भी।
किती चूज केलं हे तीन.
नहीं,
तुझं शेड दाखव, किती बघितलं.
तो घ्या ना,
ओके, आवडले मम्मीला.
वो स्टेशन के साइड आया. नहीं नहीं, टक्का की रोड.
હા, કાઢવાની મેં ટોવી કાઢી મેં પછી.
टीएससी मध्ये ऑइल कंट्रोल प्रायमर.
એ રાહુલ.
हा, शाईन होते. मिनिट दाखव.
पिऊ का?
हा शेड रेडवाला.
हा नाही होणार मॅम तुम्हाला लिक्विड मध्ये पण येतो ना हा शेड?
हा आहे, हा ट्रायल आहे.
आहे.
ह्यातला एक Almost all nude shade, dark shade किंवा लाईट शेड आहे.
आपण घेतलाय हा shade.
दुसरं पण दाखवू फॉरएवर.
अजून दाखवत आहे ना.
हम्म.
हे पण मस्त होतं ना थोडं, पण डार्क आहे.
तेवढं डार्क नाही ना.
क्लेन्झिंग, मॉइश्चरायझिंग, टोनिंग केली ना.
याचा
यायचं.
નીચે ટેમ્પો આવ્યો હે, ખાલી ખાલી કરાવી લે ને હવાલદાર હું પોણી લેવા દેતો પેપાલ કરા કે ખાલી અહીંયા ખાલી કરી લે, નીચે જ ઉભો રહેજે ને કે ભાઈ મૂકી જાય.
असं तो फ्रेश आहे नाही आहे.
દવા કાઢ.
Twenty four seven. अजून एक राहिलंय ना? दोन उघड आहे.
कोणता? हो.
थांब, अजून एक शेड राहिला.
हम्म, एक राहिलाय. मी एवढी शॉप
आयलॅश लिक्विड.
आता मी एवढी शॉपिंग केली आहे.
ग्लू ना ये
कॉम्पॅक्ट,
इतना छोटा
ग्लू छोटा ही आता है.
liner, eye shadow,
glue नहीं, आई लैश का लिक्विड रखने के लिए.
blush,
lens का.
हाँ, lens lens sorry,
lipstick, liner,
हाँ, लेंस लेंस छोटा
lens बोलने का था,
sparkle liner.
हाला.
Eyelash बोल.
नीचे आया टेम्पावर.
हाँ, આવી ગયો.
काय?
इसका सौ रुपये लगा दो, ठीक है?
हम्म, कम करो.
डिस्काउंट करके आएगा मैडम.
हमेशा आते हैं, मैं खत्म होती.
हम्म, हाँ.
બંધ બતાડે ઉપર હું કરવા ફોન કરવામાં એ નથી ઉપર, એ તો વહેલા બંધ કરી નાખી, નંબર ચેન્જ કરાવી નાખે. હા હા, એના જો બીજો પીસ છે કોઈ મિલતો જુલતો હશે તો હાલશે. કહી દે એમને ભાવ. એના થેલી પર કઈ લખેલા નંબર જોતો વન જીરો વન કે એવો કઈ
घेतलं ना
એ લખેલા એની ઉપર નંબર કાંક લખેલા છે જો.
ऐसा दिया था ना कागज का पहले.
नहीं, पेपर थैली तो बंद हो गया, वजन नहीं लेता था ना तो बंद कर दिया वो.
Bill
One zero one zero six ना? हाँ, एक मिनट.
त्याचा
सस्तो है.
Thank you.
Welcome. आप तो ये नहीं पीस आप तो જોવે હે કે ખાલી ભાવ છે?
दिसला.
त्यांना जाऊ दे ना.
पनवेलमध्ये माझी थोडीफार शॉपिंग होती, ती मी केलेली आहे, ते तुम्ही पाहिलेलंच आहे. पुढे मी तुम्हाला दादाची न्यू कार Breeza automatic बरोबर काढलेले फोटो शेअर करीत आहे.
तर आम्ही आत्ताच आलेलो आहोत गाडी पाहून. आ, मस्त वाटली Breeza ऑटोमॅटिक आम्हाला, खूपच छान. आणि थोडीफार शॉपिंग पण मस्त झाली. तर अ, स्वरूपा, तुला मामाची Automatic Breeza कशी वाटली ग?
मला खूप छान वाटले आणि मस्त होते आणि मला फिरायला पण मज्जा आली मामाची गाडी आणि मला खूप आवडली. आपल्याला पण अशीच घ्यायला पाहिजे ना मम्मी? आणि शॉपिंग पण मस्त झाली.
हं, बघू पुढे.
जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye.
Bye guys, bye.